अरिहंत इंग्लिश स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. विद्यार्थ्यांनी बहारदार सादरीकरण करत उपस्थितांचं लक्ष वेधलं.
पुस्तकी ज्ञानाबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम शाळा नेहमीच करते. याच पार्श्वभूमीवर अरिहंत इंग्लिश स्कूलच्या न्यू घरकुल व कन्ना चौक शाखेचं प्राथमिक विभागाचं 2024-25चं स्नेहसंमेलन उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाची सुरुवात नटराज सरस्वती आणि अरिहंत यांच्या प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनानं करण्यात आली. तत्पूर्वी पाहुण्यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमात सूत्रसंचालन फौजान अझहरी, लावण्या कोटा आणि तोशिता पोन्नम यांनी केलं, तर अंजली रगबले यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं अध्यक्षपद मुंबई मंत्रालय समन्वय समितीचे सदस्य प्राध्यापक डॉक्टर बापूसाहेब अडसूळ यांनी भूषवलं, तर प्रमुख पाहुणे उत्तर सोलापूरचे गट शिक्षणाधिकारी बापूराव शंकर जमादार यांची उपस्थिती होती. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम यांनी मान्यवरांचा सत्कार केला. स्नेहसंमेलनाची सुरुवात भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्यानं झाली. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन सादर केलं.